भारत हा कृषीप्रधान देश आहे हल्लीच्या शहरीकरणामध्ये मोठ्या वाढ होत होत आहे समृद्ध असलेल्या सकस आणि पोषक अन्न खऱ्या अर्थाने सेंद्रिय शेतीमधूनच मिळत आहे गावामध्ये पौष महिन्यामध्ये हुरड्याच्या पार्टीला सुरुवात होते ज्वारीच्या सकस भाकरीमुळे शरीराला मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळत असते अशा ज्वारीच्या कोवळ्या कंसाचा हुरडा खाण्याचा मोह अनेकांना होत असतो तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या प्रेरणेतून बिचुकले गावचे सुपुत्र विजय पवार आणि संजय पवार या बंधूंनी शनिभक्त आणि मित्रपरिवारांसाठी आपल्या शेतामध्ये खास हुरडा पार्टी व वनभोजनाची व्यवस्था केली होती पारंपरिक धार्मिक परंपरेनुसार शिवयोगी मठाधिपती नंदगिरी महाराज यांच्या पाद्यपूजनाने कार्यक्रमास सुरुवात झाली त्यानंतर कोळा हुरडा मक्याचे कनिज उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा शेंगदाणा चटणी कारळा चटणी लसणाची चटणी खजूर वेपर्स बाजरीचा आणि पावट्याचा खिचडा हरभरा हवळा अशा प्रकारचा गावरान वनभोजनाचा बेत आखलेला होता अशा प्रकारच्या ग्रामीण शैलीतील आरोग्यदायी रानभोजनाचे महत्त्व शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी सांगितले एक सांस्कृती आहे आणि एक वनभोजन एक रसायन आहे आयुर्वेद आहे आणि प्रत्येक वर्षी सिजनेबल फळं असतील सिजनेबल होरडा असेल सिजनेबल ऊस असेल हवळा असेल थोडंसं मक्क्याचे कणसा असतील ह्या ज्या जंगली वनस्पती आहेत ह्या ह्या आयुर्वेद आहेत ह्या शरीराला एक प्रकारचं प्रोत्साहन एक पौष्टिक पो, मिळते शरीराला एक नवीन नवीन नाविन्य नाविन्य शरीरामध्ये गेल्यानंतर तब्येत चांगली असते निरोगी असते आणि या वनभोजनाच्या निमित्ताने विविध गावातील विविध मंडळी भक्तगण मित्रपरिवार सहकारी एकत्र जमून सध्याच्या सद्य परिस्थितीवर चर्चा करता येते एकमेकाचे विचार मांडण्याचा एक व्यासपीठ तयार होतो एकमेकांना सल्ला देण्याचा सल्ला घेण्याचा कोणाला आधी कुठली माहिती असते कोणाला शेतातली माहिती असते कोणाला क कुठल्या पिकातली माहिती असते कुठल्या कुणाला काय खाल्ल्याने शरीराला काय पौष्टिक आहार मिळतो याच्यावर त्यांना काय लोक तज्ज्ञ असतात मग सगळ्यांच्या सल्ला मसल मसलतीनं थोडंसं चर्चेतनं साधक चर्चा धर्माविषयी संस्कृतीविषयी आजच्या युवकांना काय दिशा दिलं पाहिजे काय मार्गदर्शन केलं पाहिजे युवकांनी काय खाल्लं पाहिजे कसा योगा केला पाहिजे कशी साधना केली पाहिजे कशी धर्मस व्यासपी धर्माच्या व्यासपीठावर आली पाहिजे सगळ्यांचे विचार एक झाले पाहिजे याच्यासाठी सुद्धा एक मोठं व्यासपीठ हा एक वनभोजन आहे सगळ्यात मोठं व्यासपीठ आहे म्हणून आपण दरवर्षी आमचे अत्यंत जवळचे सहकारी वि आमचे भक्त विजयराव पवार बिचुकले बिचुकलेग राहणार आणि संजयराव पवार हे दोघं बा बंधूंनी इथं दरवर्षी होरडा पार्टी ठेवतात आणि होरडा पार्टीच्या निमित्ताने आमचे भक्तगण एक शंभर दोनशे छपन्नास शंभर दोनशे असे भक्तगण येतात आणि मस्तपैकी एक दिवस आपण तिथं त्यांच्या सहवासात त्यांच्या त्या कुटुंबाच्या सहवासामध्ये आपण काढतो आणि एक थोडासा रानात गेल्याने थोडंसं हवामान बदलते हवामान बदलल्याने थोडासा आहार जास्त जातो आणि आहार जास्त गेले की थोडासा शरीराला पुष्टपणा मिळतो आणि मानसिक बौद्धिक शारीरिक प्रगती पण होते त्याचं एकमेव कारण की एकमेक विचाराने मानसिक प्रगती होते राहणातलं अन्न खाल्ल्याने ब शारीरिक पुष्ट होते आणि बौद्धिक म्हणजे त्या विचाराला चालना मिळते म्हणून आपण हा वनभोजन दरवर्षी आपण साजरा करतो जय शनिदेव आज आमच्या बिचुकले आमच्या शिवारामध्ये स्वतः शेतामध्ये होरडा पार्टीचं आयोजन परंपरे जे शिवोगी नंदगिरी महाराज यांच्या समेत केलेलं आहे या निमित्तानं सर्व शनीभक्त आणि आमच्या कुटुंबातील सर्व सदस्य या ठिकाणी आम्ही आलेलो आहे दरवर्षी या होरडा पार्टीचं आयोजन आम्ही करत असतो आणि याही वर्षी त्याचप्रमाणे केलेलं आहे होरडा म्हणजे आपण ज्वारी ज्वारीपासून जे कवळी ज्वारी असते तिथे ती भाजून आपण त्या ठिकाणी ते करत असतो तो खाण्यामागचं कारण शास्त्रीय कारण आहे ते आयुर्वेदा आयुर्वेदिक आहे आणि ती ठराविक शेजरमध्येच मिळतो त्यामुळं ती पार्टी आम्ही दरवर्षी करत असतो त्यामध्ये विविध प्रकार असतात गव्याच्या लोंब्याचं हुरडा असतो ज्वारीचा हुरडा असतो हवळा हरभऱ्याचं जे हरभार्याचं पीक असतं त्यात त्याचा हवळा आम्ही त्या करत असतो विविध प्रकार त्याबरोबर माख्याची कणसं आहेत असे सर्व प्रकारचं मिळून आम्ही ते वनभोजनाचा आस्वाद या ठिकाणी घेत असतो आणि त्यानिमित्तानं सर्व येणाऱ्या लोकांचे पाय या आमच्या भूमीला लागतात आणि आमचं एक म्हणजे मत आहे की इथं आल्यानंतर इथं आम्ही थोडंसं असं आयोजन केल्यानंतर आम्हाला पण समाधान मिळतं आणि शेतीमध्ये पण भरभराट होते असा आमचा अनुभव त्यामुळे दरवर्षी आम्ही हुरडापाटी करत असतो